अभिनेत्री aishwarya rai पुन्हा एकदा चर्चेत आली. तिने स्त्रियांना लाख मोलाचा सल्ला दिलाय आणि चाहत्यांनी तिचं कौतुक केलं. रस्त्यावरच्या छेडछाडीवर तिने बोट ठेवलंय. रस्त्यावरच्या या छळाला सामोरे जाण्यासाठी स्वतःला मजबूत करा, त्या भिरभिरणाऱ्या नजरांना भीक घालू नका. इतकंच नव्हे तर या छेडछाडीसाठी तुम्ही घातलेले कपडे किंवा तुम्ही केलेला मेकअप हे कारण होऊ शकत नाही. या गोष्टीला दोषही देऊ नका. ती चूक आहे रस्त्यावर छेड काढणाऱ्या व्यक्तीच्या मानसिकतेची. aishwarya rai बच्चनचं हे विधान एका जाहिरातीत आहे. तिने लॉरियल पॅरिसच्या एका कार्यक्रमात रस्त्यावर होणाऱ्या छळाबद्दल भाष्य केलंय. स्त्रीवर होणाऱ्या छळाबद्दल उघडपणे चर्चा केली. त्या व्यक्तीला पाहून आपली नजर चोरू नका, समोरासमोर आणि आत्मविश्वासाने उभे राहा असा सल्लाही ऐश्वर्या रायने दिलाय. तसंच कधीही प्रतिष्ठेशी तडजोड करू नका, स्वतःवर तर शंकाच घेऊ नका, कारण रस्त्यावर होणारी छळवणूक ही तुमची चूक नाही असंही स्पष्टपणे ऐश्वर्या रायने म्हटलं. सुंदरता केवळ चेहऱ्यात नसते तर ती हृदयात आणि कृतींमध्ये असते, हे वाक्य अनेक महिलांसाठी प्रेरणादायी आहे. ऐश्वर्या ही केवळ अभिनेत्रीच नाही तर सामाजिक क्षेत्रातही कार्य करते. अनेक महिलांना ताकद मिळते आणि हे खरे सामाजिक बदलाचं उदाहरण ठरतं. ऐश्वर्याच्या या स्पष्टपणाचं चाहत्यांनी कौतुक केलंय. तिच्या सौंदर्याबरोबरच तिच्या बुद्धीचीही प्रशंसा केली आहे. विश्वसुंदरीने छळ ही तुमची चूक नाही तर समोरच्या व्यक्तीचा नीचपणा आहे असा मोलाचा संदेश दिलाय.